पण या ठिकाणी हा राजवाडा भव्य दिव्य असा आतमधनं बघायला भेटला असता तर आणखी खूप भारी वाटलं असतं ना. आलोय आपण हनुमान पॉईंट. किती जबरदस्त घोड्याचं या ठिकाणी रूप थंड हवेचं ठिकाण या ठिकाणी म्हटलं जाते आणि आकर्षक म्हटलं तर हा या ठिकाणी बनवलेला सध्या घोडा छान आहे. पूर्ण पर्यटक पूर्ण भरले. ओपन आहे हे सगळं, कारण संख्याच एवढी आहे. गुंजन तिकडे समोर सगळे जागाच नाहीये, त्याच्यामुळे डोर ओपन ठेवलंय अशा पद्धतीनं. समोर राजवाडा दिसतोय. आजचा बाजार, वाळलेले आंबे असतात म्हणे.
ते कापतात ना, आणि विकतात त्यांच्याकडे.
हे बघा हे आंबे,
काय नाही, काय करतात त्याच्यावर ते बटाटे वगैरे तांदूळ टाकतात.
जवारचा बाजार, मच्छी बिच्छी सगळाच आहे इथे.
इथे रस्ता हा
ते काय ते पॅकिंग केलेलं आहे हे तेच आहेत ना, हे आंबे आहेत म्हणे. त्यानंतर काजू असतोच. आपण हे पाहिलं नसेल तर काजूचं झाड बघा, अशा पद्धतीचं झाड आहे काजूचं. आणि ही बागच आहे काजूची. याच्यातनंच आपल्याला राजवाड्यासाठी पुढे जायचंय. आणि याच्यासाठी हा मोहर आहे बघा, हे पहा काजूचा मोहर आलेला,
हे ना 100 रुपये किलो.
100 रुपये किलो ते.
हा
100 रुपये किलो. काजूच्या झाडांनी व्यापलेला आहे हा राजवाडा. समोर बघा दिसतोय आता,
ते बघ तिथं आहे. कसला मोठा आहे.
घनदाट अशी ही झाडी आहे.
दिसते ते
ही आहे तटबंदी कदाचित राजवाड्याची. ते काय म्हटलं, हनुमान पॉइंट आहे बघा.
हनुमान पॉईंट.
या ठिकाणाहून हनुमान पॉइंट दिसतोय, जिथं तिथं पण आपल्याला जायचंय समोरच्या साईडला बघा मस्त. आणि ह्या साईडला आहे jai vilas palace.
हा नाही मग
या ठिकाणी बघा आपण आलोय आता राजवाड्याच्या एकदम जवळ. छान असं दिसतोय राजवाडा
येईलच आता, येईलच आता राय.
बघा. आपण आता फ्रंट ऑफ एकदम राजवाड्याच्या समोर आहोत. हा असा पूर्ण या ठिकाणी राजवाडा
पाठीमागणं आहे
तोडला आहे, अशा पद्धतीचा असतो है ना, कच्चा आहे
भुयार हॉल आहे आणि तो इथनं ते जवळपास 1 किलोमीटरपर्यंत तिकडे KVS school आहे, तिथे जाऊन निघतोय.
अरे वा, हो का. KVS कुठं आहे ते?
KVS school गावामध्ये.
स्कूल आहे का?
हा स्कूल आहे,
क्या बात आहे, स्कूल आहे त्या ठिकाणी निघतो असं सांगतोय.
यांची इमारतच होती ती, पण मग शाळेसाठी ती देऊन टाकली त्यांनी.
अच्छा, यांचीच.
हां हां.
ओके, इथल्या राजांचीच असेल कदाचित आहे ना, बरोबर आहे. तर सध्या आपल्याला एंट्री नाही भेटत आहे कारण ते बंद आहे म्हणतात सध्या, आजच्या दिवसासाठी ओपन नाही केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला बाहेरूनच या ठिकाणी बघायला लागेल. छान आहे पूर्ण पुरातन या ठिकाणी हा राजवाडा भव्य दिव्य असा. आतमधनं बघायला भेटला असता तर आणखी खूप भारी वाटलं असतं ना.
घराण्याचा हा राजवाडा आहे. जवळपास यामध्ये 50 खोल्या आहेत. एक भुयारी मार्ग पण आहे जो की आपल्या मित्रांनी सांगितलं आहे. तर मागच्या साईडला बघूया आपण, खूप भारी आहे. मागच्या साईडचा व्ह्यू पण खूप छान आहे. आपण हे आल्यानंतर या ठिकाणी मागच्या साईडला नक्कीच येऊन बघा. मागच्या साईडला बघा, राजवाडा आहे. आपण मागच्या साईडनं आलेलो आहे आणि याच्या समोरचा व्ह्यू खूप सुंदर, एकदम निसर्गमय. एक व्ह्यू पॉइंटच आहे. मस्त खालचा निसर्ग दिसतोय पूर्ण. खालच्या साईडला जवाहर गावच आहे ना ते, का कुठलं आहे?
आपण गेलो ना मग असे
हां अच्छा, तो वेगळा वाडी आहे. हां, चोथ्याची वाडी ना, चोथ्याची वाडी आहे खालच्या साईडला. आणि असाच हा इकडे वाडा, त्यावेळेसचं बांधकाम आणि असा रस्ता जाण्यासाठी. गेट आहे फक्त. याच्यामध्ये 50 जवळपास खोल्या आहेत आणि बऱ्याचशा दिसत आहे सध्या.
नगरपालिका
आलोय आपण हनुमान पॉईंट. या ठिकाणी काटे मारुती मंदिर आहे आणि या साईडला मस्त असा छान असा पॉईंट आहे. खूप मस्त पॉईंट दिसते पूर्ण असा. बघूया आपण आता पहिले मंदिरात जाऊया. जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान, जय जय हनुमान. हनुमान चालीसा आणि गदा. मस्त असा घोडा उभा केलाय. मस्त हवा सुटली ना. तो पॅलेस ना, त्या ठिकाणी पॅलेस आहे बघा, त्या ठिकाणी होतो आपण. थंडगार अशी हवा सुटली आहे, मस्त आहे ना. बरेच जण या ठिकाणी आलेत बघा. किती जबरदस्त घोड्याचं या ठिकाणी रूप बनवलेलं आहे. वा, खालच्या साईडला रस्ता दिसतोय आणि ते jai vilas palace Shambhu. 500 फूट खोल अशी दरी आहे ही. मस्त असा व्ह्यू आहे आणि महाबळेश्वर नंतर या ठिकाणी इथलचं थंड हवेचं ठिकाण या ठिकाणी म्हटलं जाते आणि आकर्षक म्हटलं तर हा या ठिकाणी बनवलेला सध्या घोडा छान आहे. पूर्ण पर्यटक पूर्ण भरलेले आहेत. मस्त एकदम व्ह्यू, थंडगार हवा आहे.
ते व्यासपीठ आहे आणि तिथं राजवाड्यातून जे भुयार आहे ते तिथं डायरेक्ट निघतंय.
हां, ते व्यासपीठ. हां, तिथं निघतात आहे
अशी
कुठं आहे?
तिथे व्यास.
हे बघा, हे समोर ते दोन टावर आहेत ना, तिथं मध्ये लाईट लागलेत ना, ते व्यासपीठ आहे.
हां तिथे, हो तिथं ते भुयार निघतं आणि पॅलेस त्या साईडला आहे, बरोबर.
हां हां.
I love jawhar. ठिकाणी हनुमान पॉईंट झाल्यानंतर लगेच खंडेराव मंदिर आहे आणि आपण हे विशेष विशेष करून या ठिकाणी यावं.
उघडेल.
महाराष्ट्राची धाकटी जेजुरी म्हटले जाते खंडेराव महाराज मंदिर.
उघडेल.
चला आतमध्ये जाऊया. चला.
असू दे, धाकटी जेजू.
वा,
सदानंदाचा
विजय असो, येळकोट येळकोट, जय मल्हार,
शिवशंकर महाशंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. सदानंदीचा येळकोट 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 जय मल्हार.
जय मल्हार. आपल्याला सध्या आलोय आपण शिरपामाळला. आपण आहोत जव्हारमध्ये. लेट झालंय भरपूर, अंधार आहे, परंतु जिथं शिवाजी महाराजांनी या ठिकाणी आले होते. अंधारात बघूया किती दिसतंय, त्यानुसार आपण जातोय.
सुरतेवर स्वारीला जाताना.
बघा या ठिकाणी लिहिले छत्रपती शिवाजी महाराज पदस्पर्शाने पुनीत झालेला.